सेवक लोकहित फाउंडेशनकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी मोफत केवायसी उपक्रम. सेवक लोकहित फाउंडेशनतर्फे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासाठी विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत सर्व लाभार्थी बहिणींचे केवायसी पूर्णपणे मोफत करून देण्यात येणार आहे. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष उमर फारुख ककमरी, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य दोन सत्याहत्तर पन्नास, उपाध्यक्ष प्रशांत कदम, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य एक साठ अठ्ठ्याहत्तर व संचालक मानतेश कांबळे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट त्र्याहत्तर सत्याहत्तर शून्य तीन यांच्या पुढाकाराने हा उपक्रम राबवला जात असून सरकारी योजनेचा योग्य लाभ प्रत्येक पात्र बहिणीपर्यंत पोहोचावा हा उद्देश आहे. बहिणीचं सुख म्हणजे आमची खरी ताकद या ब्रीदवाक्याखाली फाउंडेशन कार्यरत आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या माझ्या माता भगिनी ह्या योजनेचा लाभ घेत आहे, त्या सर्वांसाठी सेवक लोकहित फाउंडेशनकडून आम्ही आवाहन करत आहोत की ह्या योजनेचा लाभ भविष्यात चालू ठेवण्यासाठी के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे सेवक लोकहित फाउंडेशनकडून मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मोफत के वाय सी करण्याची सुविधा हे सेवक लोकहित फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तरी ज्यांची के वाय सी मोफत करायची आहे त्या लोकांनी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव सातशे पन्नास सत्तावीस सातशे पन्नास, त्र्याऐंशी एकोणतीस तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो अठ्ठ्याहत्तर झिरो सोळा, सत्त्याण्णव सहाशे सत्तेचाळीस सदोतीस सातशे तीस ह्या क्रमांकावर संपर्क करून आपली के वाय सी पूर्णतः मोफत करून घ्यावे, असे सेवक लोकहित फाउंडेशनकडून पुन्हा एकदा आपणा सर्वांस आवाहन करण्यात येत आहे.